चरण रायमल हत्या प्रकरणातील आरोपीच्या पोलीस कोठडीत वाढ, आरोपींच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांची माहिती. शहरातील नूतन वसाहत ते घाटी रोडवर गेल्या आठवड्यात रात्रीच्या वेळी चरण रायमल यांची गोळ्या घालून हत्या करणाऱ्या अमन ढिल्लोड आणि विजय अमलेकर या दोघांना जेरबंद करण्यात आले होते. या दोघा आरोपितांची 5 दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर या आरोपितांना काल पुन्हा न्यायालयात हजर केले. पोलिसांनी आरोपितांकडून हत्येचा उद्देश काय होता आणि यामागे कोण कोण होते याची चौकशी करण्याकरता न्यायालयाकडे वाढीव पोलीस कोठडी मागितली होती. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखत न्यायालयानं विजय आमलेकर आणि अमन धिल्लोड या दोघांनाही 30 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या आरोपितांकडून 2 पिस्टल जप्त करण्यात आले असून त्यांना सोबत घेऊन पोलिसांनी आज स्थळ पंचनामा केलाय. तसेच चरण रायमल याची हत्या करण्याचा उद्देश काय, यामागे आणखी कोण कोण आहे, या प्रकरणाची सविस्तर माहिती काढण्यासाठी आम्ही वाढीव पोलीस कोठडी मागितली असून यात आणखी आरोपितांची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी माहिती कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी दिली आहे.
दिनांक 23/1/2026 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घाटी रोडवर मयत चरण रायमल याची 8:30 वाजेच्या सुमारास गाडी अडवून त्याला दोन आरोपींनी पिस्टलने फायर करून जीवे ठार मारलं होता. त्यामुळे त्या अनुषंगाने आपण आरोपी 3 तासामध्ये रात्री 2:30 वाजता अटक केलेले आहे. त्यामध्ये आपण PCR घेतलेला आहे. PCR मध्ये असताना आरोपीकडून आपण 2 पिस्टल जप्त केलेले आहे. काही खाली केस, गुन्ह्यात वापरलेली गाडी जप्त केलेली आहे. तसेच हा काल रोजी आपण कोर्टामध्ये हजर केले असता पुढील वाढीव कोर्टानं PCR दिलेला आहे 30 तारखेपर्यंत. आज रोजी आपण आरोपीने कृती कशी कशी केली, कुठे कुठे केली आणि त्याचा उद्देश काय होता या संदर्भाने आपण कृती पंचनामा, घटनास्थळ पाहणी पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये अधिक सुद्धा आरोपी निष्पन्न होतील, त्याचा आम्ही पुढील तपास करीत आहोत. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो तपास करीत आहोत.